राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत.
महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधील मतदारसंख्येत मोठा फरक असल्याचा दावा करणाऱ्या Lokniti-CSDS या नामांकित सर्वेक्षण संस्थेने अखेर माघार घेतली आहे. या वादग्रस्त दाव्यामुळे राजकीय वातावरण तापलं होतं आणि आता संस्थेचे सहसंचालक संजय कुमार यांनी स्वतः चुकीची आकडेवारी सादर केल्याची कबुली देत माफी मागितली आहे. यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर निशाणा साधला आहे. राहुल गांधी आता माफी मागतील का, हा प्रश्न सध्या सर्वांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. चला जाणून घेऊया या वादाच्या मुळाशी काय आहे आणि यामुळे राजकीय समीकरणं कशी बदलू शकतात ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रातील दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमधील मतदारसंख्येच्या आकडेवारीत मोठा फरक असल्याचा दावा Lokniti-CSDS या सर्वेक्षण संस्थेने सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केला होता. संस्थेचे सहसंचालक संजय कुमार यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये त्यांनी रामटेक आणि देवलाली या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदारसंख्येत अनुक्रमे अडतीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के आणि छत्तीस पूर्णांक ब्याऐंशी टक्केची घट झाल्याचा दावा केला होता. याच पोस्टमध्ये त्यांनी नाशिक पश्चिम आणि हिंगणा या मतदारसंघांमध्ये मतदारसंख्येत अनुक्रमे सत्तेचाळीस पूर्णांक अडतीस टक्के आणि शेहेचाळीस पूर्णांक आठ टक्के वाढ झाल्याचंही म्हटलं होतं. या आकडेवारीचा आधार घेत काँग्रेस नेते राहुल गांधी आणि इतर विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगावर वोट चोरी आणि मतदार यादीत हेराफेरीचे गंभीर आरोप केले होते. संजय कुमार यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार रामटेक विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत चार लाख सहासष्ट हजार दोनशे तीन मतदार होते, तर विधानसभा निवडणुकीत ही संख्या दोन लाख शहाऐंशी हजार नऊशे एकतीस वर आली, म्हणजे अडतीस टक्केची घट. त्याचप्रमाणे देवलाली मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत चार लाख छप्पन हजार बहात्तर मतदार होते, तर विधानसभा निवडणुकीत दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक्केचाळीस मतदार, म्हणजेच छत्तीस पूर्णांक ब्याऐंशी टक्केची घट. याउलट नाशिक पश्चिम आणि हिंगणा मतदारसंघांमध्ये मतदारसंख्येत लक्षणीय वाढ झाल्याचा दावा होता. या आकडेवारीने राजकीय वातावरण ढवळून निघालं. काँग्रेसने या आकड्यांचा आधार घेत निवडणूक आयोगावर आणि महायुती सरकारवर जोरदार टीका केली होती. राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषदेत कर्नाटकातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाचा हवाला देत मतदार यादीत हेराफेरीचा आरोप केला होता. त्यांनी असा दावाही केला की महाराष्ट्रात पाच महिन्यात एक कोटीहून अधिक नवीन मतदार जोडले गेले, जे सामान्यपणे पाच वर्षात होतं. पण एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संजय कुमार यांनी त्यांच्या एक्स हँडलवरून माफी मागताना सांगितलं की त्यांचा डेटा टीमने आकडेवारीचं चुकीचं विश्लेषण केलं होतं. त्यांनी लिहिलं, महाराष्ट्र निवडणुकी संदर्भात पोस्ट केलेल्या ट्विटबद्दल मी मनापासून माफी मागतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा डेटा यांची तुलना करताना त्रुटी आली. आमच्या डेटा टीमने आकडेवारी चुकीच्या पद्धतीने वाचली. संबंधित ट्विट डिलीट करण्यात आला आहे. माझा चुकीची माहिती पसरवण्याचा कोणताही हेतू नव्हता. या माफीनाम्याने राजकीय वादाला नवं वळण मिळालं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी राहुल गांधी आणि काँग्रेसवर जोरदार हल्ला चढवला. देवेंद्र फडणवीस म्हणाले, लोकनीती सीएसडीएसने जो डेटा दिला होता त्यावर आधारित राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर आणि आमच्या सरकारवर गंभीर आरोप केले. आता तीच संस्था म्हणते की त्यांचे आकडे चुकीचे होते आणि त्यांनी माफी मागितली आहे. मग आता राहुल गांधी देशापासून माफी मागतील का?
जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं, आज सीएसडीएसने त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत. आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर आकांड तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का? मला बिलकुल अपेक्षा नाही, कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत. त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील, याच्यानंतर हेच आकडे ते मागतील, ज्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे.
फडणवीस यांनी राहुल गांधींना सिरियल लायर असं संबोधत त्यांच्याकडून माफीची कोणतीही अपेक्षा नसल्याचंही स्पष्ट केलं आहे. फडणवीस यांनी पुढे असंही म्हटलं की राहुल गांधींनी महाराष्ट्रातील मतदारांचा आणि निवडणूक प्रक्रियेचा अपमान केला आहे. त्यांनी यापूर्वीही चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुल गांधींना आत्मचिंतन करण्याची आणि माफी मागण्याचा सल्ला दिला होता, जेव्हा गांधींनी मतदार यादीत सत्तर लाख नवीन मतदार जोडल्याचा दावा केला होता. फडणवीस यांनी हा दावा हास्यास्पद असल्याचं म्हटलं होतं. भाजपने या मुद्द्यावर काँग्रेसला चांगलाच धारेवर धरलं आहे. भाजपचे I T sale प्रमुख अमित मालवीय यांनी संजय कुमार यांच्यावर टीका करताना म्हटलं की राहुल गांधी ज्या संस्थेच्या डेटावर अवलंबून होते त्याच संस्थेने आता त्यांचे आकडे चुकीचे असल्याचं मान्य केलं आहे. ही केवळ चूक नाही तर ठरवून घेतलेली पक्षपाती भूमिका आहे. भाजप नेते गौरव भाटिया यांनीही राहुल गांधींवर निशाणा साधताना म्हटलं, सुप्रीम कोर्टानेही एकोणावीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत कथित फर्जी मतदानाच्या याचिकेला फेटाळलं आहे. कोर्टाने याला कायदेशीर प्रक्रियेचा गैरवापर असल्याचा म्हटलं आहे. मग आता राहुल गांधी काय म्हणणार?
निवडणूक आयोगानेही राहुल गांधी आणि विरोधी पक्षांच्या वोट चोरीच्या आरोपांना बेबुनियाद ठरवलं आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश्वर कुमार यांनी राहुल गांधींना त्यांचे दावे शपथपत्रासह सिद्ध करण्यास किंवा माफी मागण्यास सांगितलं आहे. दुसरीकडे सुप्रीम कोर्टाने एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चेतन चंद्रकांत अहिरे यांनी दाखल केलेली याचिका फेटाळली, ज्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत पंच्याहत्तर लाख फर्जी मतदारांनी मतदान केल्याचा दावा करण्यात आला होता. कोर्टाने यासाठी कोणताही ठोस पुरावा नसल्याचं म्हटलं. काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी या प्रकरणावर अद्याप ठोस प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र राहुल गांधी यांनी यापूर्वी बिहार आणि कर्नाटकातील निवडणुकीतही असेच आरोप केले होते. त्यांनी निवडणूक आयोगावर मतदार यादीत पारदर्शकतेचा अभाव असल्याचा आरोप केला होता. आता लोकनीती सीएसडीएसच्या माफीनाम्यामुळे विरोधकांची भूमिका कमजोर झाल्याचं दिसत आहे. लोकनीती सीएसडीएस ही भारतातील एक नामांकित संस्था आहे, जी निवडणूक विश्लेषण आणि सर्वेक्षणासाठी ओळखली जाते. त्यांच्या आकडेवारीवर अनेक राजकीय पक्ष आणि नेते अवलंबून असतात. पण या प्रकरणात त्यांनी चुकीची आकडेवारी सादर करून मोठा वाद निर्माण केला आहे. संजय कुमार यांनी माफी मागितल्यानंतरही या प्रकरणाने निवडणूक आकडेवारीच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. हा वाद दाखवतो की निवडणूक आकडेवारी आणि त्यांचं विश्लेषण किती संवेदनशील आहे. एका चुकीच्या आकडेवारीमुळे देशभरात राजकीय गदारोळ होऊ शकतो. आता प्रश्न असा आहे की राहुल गांधी आणि काँग्रेस यावर काय प्रतिक्रिया देतील आणि निवडणूक आयोगावरील आरोपांचं पुढे काय होईल हे पाहणं उत्सुकताचं ठरणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या निवडणूक वादाने पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आणलं आहे. लोकनीती सीएसडीएसच्या चुकीच्या आकडेवारीमुळे सुरू झालेला हा वाद आता माफीपर्यंत पोहोचला आहे. पण राजकीय टीका टिप्पणी थांबण्याचं नाव घेत नाही. तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी माफी मागतील का की हा वाद असाच पुढे चालेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.